नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अजा एकादशीचे महात्म्य सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. युधिष्ठिराने विचारले, जनार्दना, आता मला हे ऐकण्याची इच्छा आहे की श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते, कृपया सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, एकरा एकाग्र होऊन ऐका. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव अजा आहे. ती सर्व पापाचा नाश करणारी आहे असे सांगितले आहे. भगवान ऋषिकेशाची पूजा करून जो हे व्रत करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. पूर्वीच्या काळी हरिश्चंद्र नावाचे एक प्रसिद्ध चक्रवर्ती राजा होऊन गेले, जे समग्र भूमंडळाचे स्वामी व सत्यवादी होते. एकदा एका कर्मफळाचा भोग प्राप्त झाल्यावर त्यांना राजापासून वंचित व्हावे लागले. राजाची स्वर स्वतःची पत्नी व मुलाला विकले, नंतर स्वतःला देखील विकले. पुण्यात्मा असूनही एका चांडाळाचे दासत्व करावे लागले. ते प्रेताचे वस्त्र घेत असत. एवढे झाल्यानंतरही नृपश्रेष्ठ हरिश्चंद्र सत्यापासून ढळले नाहीत. अशा प्रकारे चांडाळाचे दासत्व करता करता अनेक वर्षे निघून गेली. यामुळे राजाला खूप चिंता वाटू लागली. ते अतिशय दुःखी होऊन विचार करू लागले, काय करू, कोठे जाऊ, माझा उद्धार कसा होईल? अशा प्रकारे चिंता करता करता ते शोकसागरात बुडून गेले. राजाची अशी अवस्था पाहून कोणी एक मुनी त्यांच्याजवळ आले. ते महर्षी गौतम होते. श्रेष्ठ ब्राह्मणाला आपल्याकडे आलेले पाहून राजाने त्यांच्या चरणी नतमस्तक नमस्कार केला व दोन्ही हात जोडून त्यांच्यापुढे उभे राहून स्वत आपली सर्व दुःख वार्ता त्यांना ऐकवली. राजाचे बोलणे ऐकून गौतम ऋषी म्हणाले, राजन, श्रावणाच्या कृष्ण पक्षात अत्यंत कल्याणकारी अजा नावाची एकादशी आहे, जी पुण्य प्रदान करणारी आहे. हे व्रत करा, यामुळे पापाचा अंत होईल. तुमच्या भाग्याने आजपासून सातव्या दिवशी एकादशी आहे, त्या दिवशी उपवास करून रात्री जागरण करा, असे सांगून गौतम ऋषी अंतर्धान झाले. मुनीचे बोलणे ऐकून हरिश्चंद्र राजाने त्या उत्तम व्रताचे अनुष्ठान केले. त्या व्रताच्या प्रभावाने राजा सर्व दुःखापासून दुःखामधून पार झाले. त्यांना पत्नी पुन्हा भेटली व मुलांचे जीवन प्राप्त झाले. आकाशात दुदुंबी वाजली, देवलोकातून पुष्पवृष्टी होऊ लागली. एकादशीच्या प्रभावाने राजाला निष्कंटक राजा प्राप्त झाले आणि शेवटी ते नगरवासी व सेवकवासी स्वर्गलोकात गेले. राजा युधिष्ठिर, जे लोक असे व्रत करतात ते सर्व पापापासून मुक्त होऊन स्वर्गलोकात जातात. या महात्म्याच्या पठन व श्रवणाने अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.